धुरी देतो ते पोट बीट बरोबर आहे त्याचा, व्यवस्थित आहे.
आता मुतलं धुरी दिला तरी काय ना देणार, दोन ओतून टाकतं, पेज ना भात ना काय नाही देणार.
अरे ते पडायला भात.
बा.
ते आज शिव होणार, जाऊ दे, ते माझ्याकडे जाऊ दे.
ये
पडला वेगळा तर शिव होणार नाही. आपल्याकडे एकच रुमाल आहे. हे बघ, इथे
हे हे ढकल
तिचा हात लागला तर चावणार ते.
हे का म्हटलं माझी कापी काढून लावलो आणि पटकन बोललो.
पाय लंगडतोय ना तो.
मग पायालाच काहीतरी लागला.
आणि त्या बारक्या
बघूया पुढच्या पायाला लंगडतो.
चल चल,
पाट्या बाहेर. चल.
ये
ये ये ये ये ये ये ये ये
या या. लंगाडता 100% लंगाडता, पायाला लागला.
ये
बाहेरच बाहेर चल.
ये ये ये.
बाहेर बाहेर गेले का बघूया. अरे
ही ही ही.
चल, सगळे जमल्यामुळे लांब राहा रे जरा, जरा साईडला राहा.
आज लांब राहा, आज लांब राहा.
बाहेर तर चढ होतो ना.
चल रे ये.
ढकल बघू, ढकल.
हा?
अनुत्तरा.
खया अनुत्तरा.
चल
ही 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 ही.
चल,
जायचं ये
नाही, त्याच्या पायाक लागला असं वाटतं आहे ते.
ये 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 ये
ये ये.
ये.
नाव काय त्याचा? श्री काका, नाव काय आहे त्याचा?
हो. या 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 या.
काय हा? मंग्या. ये मंग्या, ये ये मंग्या ये.
लंगाडता लंगाडता, ऐतो ऐतो पाय, ऐतो पाय.
आहे तो राईट वालो, राईट वालो, राईट वालो.
तो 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 पाय, तो पाय, तो पाय.
मागचो राईट वालो मागचो. नाही नाही, मागचो.
मागचो मागचो.
मागचो आहे तो.
काय नाही रे.
पैसे नाही काय लागलेला होतो.
भांड भांड भांड.
आतमध्ये निळी बादली आणि बघ वर लाल बादलीच्या लाल वर वर बघ, फळीवर बघ, लाल बादलीच्या वर त्या एकलाच काय गेला का बघ.
हम्म. त्याचं पाणी आणू चांगलं पाणी.
आणता आणता.
हा असं
थरथर ताप आहे ना.
ऐतोच तो, ऐतोच तो.
काय नाही घेतला.
घे पाणी घाल, पाणी घाल, पाणी घाल.
मागे लात मारीन, मागे वा वैभव, मागे राहा.
हळूहळू घाल.
पायान सोड जरा.
पाचो अय, रुमाल पडला हो. वर टाका आता.
कशा
दूर फिरवू नका आता, इथेच लावा तो रुमाल.
एकलाच काय असेल तर बघ. तोंड बिंड गेलं तर पण होता.
हा गप रे आता.
हाय हाय,
धर, हे हे घे.
तुझी मम्मी आहे ना.
ए चावेल ना.
ऐसे काहीतरी हे बघ.
हा, ऐकता बघ.
अडे अडे.
काय काहीतरी आता.
बाबू, बॅटरी काय केलं?
असा त्यात
होला होला.
काटा वगैरे काय
काटो वगैरे काय असेल.
तर घालायचं.
हा. खंय लागलो हा?
हे नंतर बारीक पकड असले तर पकडी ओढून काढू काय?
नाही.
काय नाही हा?
काटो हा.
ना.
नाही नाही, फोन सारखं वाचत होतं.
काय जमलेत बघा लोका. एक पेशंट आमचो हय ऍडमिट होऊच्या मार्गार हा, तर त्याका बघू ही जनता असा.
गरम हा. चार पाणी ना, गरमच.
गरम म्हणजे कोमट होय मग.
झालो इंजर्ड, पाय लावणार नाही, लंगाडता.
अरे ताई, बारा का. चल, पायाला काय झालं? पाड्याच्या आमच्या धान्याचं पाय मोडलं, पाडाचं मोडलं. मी आता डॉक्टर परत जाऊन का कोब्यामुळे ह्या झाला रे.
तुझीच धास्ती घेतल्या ना त्यांनी.
हा.
तुझीच धास्ती घेतल्या.
माझीच घेतलं, मी आजारी तर तो पण आजारी झाला.
तू आजारी पडला म्हणा, तू आजारी पडला.
चल चल, तसाच काय ते झाला. चल, इतक्या जुन्या दाखवल्या नसे माका ह्याच पाड्यात. बघ, सगळे लोक इले आपल्याकडे डॉक्टर बघू, गुरांका बघू. हा, ते कुत्रा पण दिला का बघ. ते कुठे काय कळतं बरंच आमचा पण जमलं का ना. चल चल ए. म्हणजे हा, खाता खाता.
जो पाय भरून होतो.
हो, जखम झाली हा माझ्या पाय.
म्हणून त्याका काय
ए ए आमचा ना.
माझ्या पायात जखम झाली हा. हा, मोठी जखम झाली.
ए मीना, ये ना जरा लांब.
हा, इलो इलो.
तो दुसरं थंय वराडता. त्याका वाटला खंय घेऊन गेले.
ते ना ते चावस हा, ते मग ते आराडतले.
हो, खंय घेऊन गेले इलाज.
मग ए ए, शेपटी जाणार हलवता म्हणजे बरा.
हा.
शेपटी हलवक लागला का जाणार बरा.
बरा म्हणजे आता खुश झालो तो बाहेर काढला असता का? सरा.
पाय ते गोळ झाला आमचं गोळ.
हय हय बांधायचा ना आणून.
खूप बीच आजारी होते दोन जण बघतला कोणी.
नाही, हय हय बांधायचा. ह्या काय एवढं पालवा खातीत. हय बांधायचा असं म्हणते रे. बाहेर थंय नेऊक नको खंय लांब.
ए, त्याच्या कडे नेऊन बांध, कुंडात नेऊन बांध, चला
नको तर डॉक्टर येता.
नको नको, जास्त चाललो ना.
डॉक्टरचा काय उपयोग नाही त्याका. अरे, त्याच्या डोक्यात का बसलेला म्हणून तो कापा होतो तो भियान.
अहो दादानू, जास्त चढलो ना तर जखम आणखीन वाढत ती.
जखम नाही पडली आहे, फक्त झेजारलो फक्त
नाही पडली.
गजारलो.
पाय.
आपली खोट कशी रगडता
हा.
हा, तसं रगडला.
दगडात वगैरे आणि मग तुटता, तसं झालं.
तसा झाला आता. त्याच्या डोक्यात बसला आता म्हणून तो.
हो हो, रम्या काकाला लागतं ना?
हा.
रमेश काका बिला रोडला.
नाव ऐकून आहे. ऐकून आहे ना.
हा, बरं, शेपटी हलव.
लहान होतो तेव्हा.
लव बी बरी आहे.
त्याचो मुलगो ह्यो.
हा.
हो नाही काम ह्या का, बरं बरं, लव बी बरी आहे.
तुमका लागतं ह्या का नाही असतं.
बरं.
Vaibhav, तू लागतं ना रम्या काका?
हो.
हो.
माका नाही ओळखत.
होय होय होय.
किले का?
माका ओळखत नाही ना.
ओळखते तर तुका मेल्या तुका.
मी अंगात लावा नाही लागला.
उरलेला.
पण डॉक्टर कडे रावलो.
डॉक्टर आता येत तेव्हा कधी येते तेव्हा बाबा. डॉक्टर येऊ काय लवकर आमचं.
मारणार नाही ना?
मार्केट काय येसन घातली या.
बुधू गुरु गेले.
हो.
आता हे मंगे आणि पिंट्या राहिला.
हा, बाकीचे दिले ना सगळे. असं ना बघ, नितीनकडे पळात का जाक म्हटले का पळात पण तो.
काय बाबा, काय खबर?
ते खबर.
बैल बरो हा? काय आता तुझ्या मते काय आहे म्हणजे? तुझ्या मते काय वाटतं तुका ता सांग.
पाय ठेचलो.
पाय टेकलेत.
पाय ठेचलो.
पाय आता.
काहीतरी माहिती देवा ना, प्रेक्षक तुमका बघतो.
हो. सकाळपासून गुरु आमच्या.
तुमका काय म्हणायचा त्याच्या आजाराबद्दल, तुमचा काय म्हणणं?
त्याचा आजार आता काय डॉक्टर आणू काय?
डॉक्टर आणू.
आजार नाही झाला.
तर ह्यो आमचो दीपक तेलिया.
हा हा.
आणि आताच त्यांनी बैलावर उपचार केला नव्हता आणि आता नुकतो आमच्याकडे इलो. आता प्रेक्षकांका ऐकायचा की बैलाक नक्की काय झाला, कारण 2 दिवसापासून बैल उठणार नाही जागेवरचो. तर डॉक्टर येऊ टाइम हा तो सर आमचो प्रायमरी डॉक्टर म्हणून दीपक तेलीची निवड केलेली आहे आम्ही.
हय हय.
आणि दीपक तेलीकडूनच तुम्ही खास ऐका खोयास.
हय हय.
तर तू सांग आता त्याचा.
पाय ठेचलो.
पाय ठेचल्यामुळे त्याचा तो पाय उचलणार नाही. ह्या बैलाचा पाय ठेचल्यामुळे पाय उचलणार नाही असा डॉक्टरांचा म्हणणं. पण राखणदाराचा काय म्हणणं?
राखणदाराचा तो 2 दिवस पाण्यात ठेवला, थंडीमुळे ह्या झालं, थंड आले पाय, तेव्हा गच्च आले पाय, गणवले पाय.
2 दिवस बैलाक बांधान ठेवल्यामुळे पाय गच्च झाले असा राखणदाराचा म्हणणं.
राखणदाराक आणि बरं नाही होता, तब्येत नाही बरी होती राखणदाराची.
इतरही आमका प्रेक्षक असत त्यांचा आम्ही म्हणणं ऐकतो. काय झालं बैलाला बाबू?
बैलाला काय झालं?
बैलाला काय झालंय?
सांग बैलाला काय झालं मामाला सांग.
बैलाला ना, बैलाला बरं बरं नाहीये.
पाय नाही लागत
एक प्रेक्षक म्हणता बैलाला बरं नाहीये, दुसरे प्रेक्षक काय म्हणतात?
बरं नाही बैलाला.
बैलाला बरं नाहीये. तुम्ही पण तेच म्हणताय, रिपीट होतंय. माझ्याकडे अजून नवीन नवीन न्यूज हव्यात मला. ते नको.
ते ना सांगा.
ते नाही सांगणार त्यांका ह्या सुतका.
विचार.
तर बैल बघूया आपण आता नक्की काय मुवमेंट करतोय.
हय हय. आता आता आपण बैल बघा. आता बैल थोडासा, आता थोडस चाराक लागलो.
बैलाची मुवमेंट अशी आहे की बैल चरतोय थोडासा, त्यामुळे बैल आता सावरतोय हळूहळू. पाय जरा लागतोय त्याचा जमिनीला. ह्या पायावर जोर असल्यामुळे.
जरासा बाहेर
दीपक हळद घातलंस?
बांध बांध हयच बांध खायचंय.
ए दीपक, हळद घातलंस ते आणा.
हा हा. होय, असा असा.
शिरी काका हयच बांध.
हा.
माझ्यावर लात मारशील तर मी ओढवान बाबा.
आमचं प्रेक्षक आहे.
कॅमेरामॅन डायरेक्ट ढगात जायत.
ढगात नको रे वा.
हयता बघ काय.
हा हा.
हो, वाईट सरांचे थोडस मोकळे होऊन दे.
जरा पाय तुझे मोकळे होऊन ते नेऊन बा बाईंच्या इथे.
नको, हयच बांधतोय. हय थोडस बांधतोय बघा आता तर आपला
खंय जागा ती बा यो बा.
जास्त या बांध नाही जाऊ नको, पाय मारेल तो.
अटकेल बा, पडेल पाय.
मंग्या हा.
याचं नाव काय आहे पाड्याचा?
पाड्याचं ना मंग्या.
मंग्या नाव हा पाड्याचा.
हा, मंग्या नावातलं तरच येतलो तो.
ए ती बघूया मेको.
काय?
बाईच्या इथे.
बाईंच्या ह्याचे बघूया माडात बघूया या.
चल बघूया.
या नुसतं बैलाला बघूया काय.
आता थोडीशी शेपटी आलो होता, थोडं चरता हा पाय माकडे कोब्यारच थंड झाले त्याचे, ते गच्च झाले.
डॉक्टर येणार आहे का गाडा?
आता गरम पाणी हाणतं आणि शकतं.
गरम पाण्यात काय मीठ टाकतलं?
झाडं मीठ हया.
जाडा मीठ होया नाही वाईच, गरम पाण्यात शेकस त्याका जाडा मीठ टाकून.
हे बघ बसाने कुबडे झाले त्याचे कालपासून.
म्हणजे आता बघ चलता तरी पण लंगाडता काका तो.
निघून तो धर, ये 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 धर मंग्या.
मंग्या.
झालं तर अरे काय नको, ये जा, आपलीच असं काय नको जा, ये ये ये. त्याका ताच चरावाया तर त्या चरावा आपलं आपण स्वतःच्या तोंडात खाता बघ.
बघ किती खुश झाला
खुश झालं रे वा.
तो, बघ शेपूट हलवता. आणि किती आनंद झाला बघ त्याका, 2 दिवस बांधून ठेवले आणि किती आनंद झाला बघ. तो बघ, तो बघ डावा.
ए ए ए ए ए ए चल्या लावल्या माका कामा.
ए ए ए पाय मोडला तुझं, ए जाऊ नको. बघ इसारलो.
हे अडचणीत पडलं तर वांदे होते.
जाऊ.
अरे चला ते काय वरता किती?
अडचणीत केलं तर बसलो तर बरं वांदे.
अरे काय नाही बसा तो, करपील खाईत असतो तो.
ये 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 नको नको
येता खय.
ए मारू
ए नको मारू मेल्या,
ए बाबा नको.
नको.
मेल्या मारू नको.
ये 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 मग ये ये मग ये ये काय नको ये मग ना बसलं तर बरं वांदे वेणूचा लागा.
ये मंग्या, या या मंग्या.
ये
अरे नाही बसत तो.
काका येता तो असो.
होय मग येला ना.
श्रीकाकाचे अथक प्रयत्न चालू आहेत. बैल घुसलो आता खावच्या नादात रानात आणि आता त्याच्या हाताबाहेर चाललेली परिस्थिती
बाबा तिकडे गेले.
ये ये
हा ती हाताळताना श्री काका अतिशय कष्टाचे प्रयत्न चालू आहेत.
ये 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 ये
चारही बाजू हिरवळा
ये मग हा असो ये.
हो दुसरं खय वराडता.
हा ते बरोबर त्याच्या ना आता का.
आणि हे आपले प्रेक्षक
ये ये
थेट प्रक्षेपण बघताना लाईव्ह.
ये ये ये
आमचे
तो लंगाडता तो काय तो बघा.
ये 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 ये
दिलं.
लागलं की बरोबर होतं ना.
ये ये
हे बांधलं ना
ये होय.
होय बांधल्या ना.
मग जातलो खडे तग तरीच जातलो.
ना झाली केलं तर परत उठवचे पण म्हणतो बाहेर काढलं का आता खेळ
दीपक मारू नको त्याका, मारलंच तर परत ते का दुसरी दुखापत झाली तर कोण बघित.
जा
पक्ष्यांका मारायचा नाही, प्राण्यांका मारायचा नाही.
खाता बाबा ये ये. थोडे पाय खेळ ह्या जाम जायचे सेल जाऊ खय. ये ये
चल चल, उडी मार.
अरे देवा आता घालवलं आता नाही होत झालं झालं बरं आता आता बरं आलो पाय तर ए ये
आता तुका बरोबर, आता तुका मोडून घालतलो.
आता माका बघ झालं बरं बघलं आता बरंच झालं झालं ना माका दुनिया दाखवत.
बघलस काय जोर तो बघ.
ये ये
आता डॉक्टर कडे रावतले तुका, आता डॉक्टर तुका देते इंजेक्शन.
आता डॉक्टर का पळवशी पळालो बरं बरं आलं बरं आलं ये. अरे ये म्हणजे अरे अडचणी गेलं तर गावातूनच ना. ये ये या नव्या वाड्यात ये.
त्याला नाही यायचं.
अरे ये लेका.
काका घेऊन जाणार नाही तर त्यांका घेऊन जाणार.
आ हो माका पळत जाता लांब सगळं.
चराक चराक
ये म्हणजे ये पायच खिळले त्याचे.
मंगेश ये.
ये हे पायच खिळले त्याचे. नको वाढतच नाही या.
चमक नाही भरली तर ठ्या चाललो तर तो काका बोलव रे, काका बोलव. दीपक काका बोलव, काका बोलव, काकाक बोलव.
बोलणार नाही, बोलणार बोलणार नाही माझ्याबरोबर.
शिरी काका.
नाही बोलणार.
चेतन खया
कदाचित ना पुढे लागला असताला त्याका
बोलव.
त्याच्या ना डाव्या पायाक ना, डाव्या पायाक लागला.
पुढच्या पायात आणि लंगाडता चलताना.
ते पाय लागत नाही तो पाय लंगाटा पायात का ते हेच दाखवलं ना हे पाय ना दुखीत दुखता त्याचा पाय कापली काढत लागलं धुरी धुरी दाखवलं. अरे बॅटरी नाही ना
थांबा थांबा, काय होता तर माका सांगा बघ.
बॅटरी बॅटरी घेऊन ये.
चलत नाही ह्या ह्या पाया.
खयच्या पाय? पुढच्या पाया
बॅटरी बॅटरी हाड.
हा होय होय
असो ह्या करता,
लाईट असा
हा थाप कापरी काढता आणि बसा.
किंवा पाय असो उकलून धरता.
हा होय होय थोडं हे झालं
होय होय.
काका लाईट लाव ना, लाईट
मूर्ती
कोण होय
लाईट हा मा
नाही
तेणी जाऊ दा आता भात सोडलेलो फिरता का ह्यो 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 पाय. हा आणि कापली हे कापली काढलं मग धुरी दाखवली थोडं बाहेर सोडलं वा सावधान चराक लागलो ह्यो पाय ह्यो पाय ना
तुमचं काय म्हणणं आहे तुमचं?
ह्या पायात काय प्रॉब्लेम नाही, वाकडो
बैलाला बरं वाटेल का?
हे फक्त काय म्हणजे दोन दिवस सोडून ना काढता
वाटेल आता आलं तर.
उपचार चालू आहेत.
आमचं असं धुरी झालं ना त्याच्यामुळे कपाव्यामुळे काय अशी कापी काढली धुरी दाखवले थोडीशी धुरी दाखवलं मग नाकात काय असं गळात लागला. धुरी दाखवलं धुरी दाखवलं बाहेर नेलं थोडं चरलं आणि पळालं. मग आता धुवून बघलं त्याला काय आले दीपक ह्याच्यात.
नाही, असं नाही. थांबा, त्याका आज आणि उद्या त्याका बाहेर सोडायचो ना,
ठेच लागली आहे ठेच.
हा हा हा
तुझ्या लक्षात. आणि ती ताप जी बाहेर पडताना ती त्रासदायक असा.
हा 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 दोन दिवस मग तो बाहेरच रवलेले आमच्या गडबडीमुळे पण सावळेच बांधायला मी जाऊन नंतर.
असं आज आज आणि उद्या त्याका बाहेर सोडू नको.
हा हा
पण नक्की आधी त्याच्या पायात म्हणजे आमका तरी असं वाटतं की
पाय एकदा चेक केला डॉक्टर?
त्याचो प्रॉब्लेम नाही, तो वेगळं.
वेगळं. हा
आपल्या माणसाक जसं मोड्याचो ताप वगैरे येताना
हां
हा
तसं होतं. आणि गुरांका हो आजाराचाच लक्षण आता, म्हणून मी त्याका विचारलं, एक पाय असं उकलून धर.
नाही, पण एक पाय लावणार नाही तो, एकच पाय उचलून धरता. अच्छा अच्छा. होय होय होय, बरोबर. आमका वाटलं काहीतरी लागला.
नाही नाही,
डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे.
कापडी काढ
हे ताप बीप असतो काय? हा हो डॉक्टर, ताप वगैरे असतो.
ताप आहे, ताप आहे त्या.
हा ताप आहे ना, मी तरी पण विचारले ताप वगैरे आहे का त्याला. मग आता काय देताला ते इंजेक्शन?
पण उन्हा काय
साथीचे रोग येतात पशूंचे पण, है ना?
ए पाय उलट घालते, उलट घालते, उलट घालते, उलट घालते,
माणसात जसं मोड्याचा ताप येताना तसं गुरांमध्ये सुद्धा.
उलट घालते तू.
थोडं थोडं गट होता मध्ये मध्ये
सरळ घाल पॅ.
हा,
अरे
थोडासा गट पडता परत पण होता.
म्हणून आता संध्याकाळी आणि उद्या त्याका सोडू नको बाहेर.
बाहेर आता 2 दिवस सोडू नको.
नाही ना, आता ना
आणि गोठो आधी साफ करून घे त्याचं, समजला
सांगितलं ना डॉक्टरांनी.
2 दिवस सोडता ना.
काका?
हा,
गोठो आधी साफ करून घे स्वच्छ.
आता डॉक्टर सांगतो तो सोडता नाही 2 दिवस सोडता.
खायला बघा. मी काय तिथे
आता अँटीबायोटिक पण देताला.
खरं तर मगाचपासून चर्चेचा विषय ठरलेला हा बैलाला झालंय तरी काय, पण डॉक्टरांनी पाहिल्या पाहिल्याच लगेच निदान केलं की साथीचा रोग आहे आणि बैलाला आतून ताप आहे.
काय ए.
तर त्यामुळे त्यांनी 2 इंजेक्शन काढून लगेच बैलाला देण्याची तयारी आता या ठिकाणी चालू केली.
सिरिंज गुरांका पण सगळ्यांका वेगवेगळी लावची लागता काय हो?
ते लाईट पेटव, लाईट बापा पेटव लावणार आणि या चालू करून
हा, जशी माणसाक लावतात तशी.
आणि काय 3-4 गुरांका झाले की टाकून देतो.
या.
हा.
एकाच
बर, हॅलो.
डॉक्टरांनी दिलेली गोळी आमचो काका भरवता आता.
खा खा बाबा, हा खा. नाका चपात्यान बरं आहे बाबा, काय बरं जा. हा ना बरं जा बाबा, तुझा नंदी आपला बरा जाणार रे बाबा. जायच्या वचनी कृष्ण देवा बरा जाणार आपलं तुझाचो आपला.
गोळी मिक्स केलं काका, कशात मिक्स केलं?
पीठ गूळ सगळा मिक्स केला, खलवलं आणि आता भरवत आहे.
गव्हाच्या पिठात केलं ना?
गव्हाच्या पिठात केलं मी, गूळ घातलं, पाणी गूळ घालून सगळं मिक्स करून आता.
गुळ घातलेलं ना? हां, पण चला, म्हणजे एक पहिलो डोस त्याच्या पोटात गेलो.
हां, पहिलं डोस
आता उद्या बघूया आता का तर तरी इली काय.
उद्या मागीर दुसरं खा खा.
मंग्याचो ह्यो दुसरो डोस आम्ही काकान आणि मी तयार केलो. ह्यो बघा, ह्या पिठात गोळी मुरडलो आणि आता ती पीठ आम्ही आता एका मंग्यात देतलो.
उठ अरे उठ, ये ये
मंग्या ये ये बाबू, असा काय खा, बरा वाटाक नको.
ये
ए बाबू उठ उठ, ये बाबा काका देता बघ,
ये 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 मग
तोंडाजवळ नाही.
अरे उठ ये बाबा काठी आहे ना.
काठी आणता थांबा, उठ चल. उठ उठ उठ. येतंय ती गाई, ती गाई मारू येतय.
काका गोळी भरवता बघा.
ये धर बाबा. मग तुमच्या घरी चपाती आहे ग?
नाही, भाकरी केलेली आम्ही काल.
नाही का? एक आणखी थोडी जास्त असली तर अर्धीच आणा,
हा बघताय असा का? काय माहित बघता असा की काय.
शिळी असली तरी काय नाही.
भाकरी घेऊन या बाबू.
अर्धी आण, अख्खी नको आणू, पुरा केलं माका मागे काय. थांब गं, तू खाण्यासारा नाही या काय करशील तू? नाही रे बाबा, माका झालं ना करणार ते गोरा. जा बाबा, जा, खा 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 आणि बरं जा. उद्यापासून चराक जाव काय? हा, उद्या चराक जाव.
नाही, काल होती ती काल घातली यांना.
होय, दिले दिले. ये बाबा, थांब आहे, थांब. उद्या सोडणार ना, उद्या संध्याकाळी सोड.
घे.
देवा कृष्ण देवा गौरी देवा, नंदी वाहन आशीर्वाद दे आपलं सावध कर आणि आपलं चरा दे बरं. ते काका भरवतं खाद्य डॉक्टर माईनकर डॉक्टरांनी दिलं.